साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गावरील सटाणा ताहाराबाद दरम्यान औंदाणे शिवारात एर्टिगा कार आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये कारचा पूर्ण चक्काचूर झाला आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. एर्टिगामध्ये चालकाव्यतिरिक्त कोणीही प्रवासी नसल्यामुळे मोठी जीवितहानी टळली आहे. एअरबॅग ओपन झाल्यामुळे चालकाला किरकोळ दुखापत झाली आहे. मात्र सटाणा शहरातून जाणारा हा राष्ट्रीय महामार्ग मृत्यूचा सापळा बनला असून तात्काळ शहर वळण रस्त्याचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी शहरवासियांकडून केली जात आहे. सोमवारी पंधरा तारखेला रात्री अकरा वाजेच्या सुमारास साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गावर औंदाणे शिवारात हा अपघात घडला. कांदा वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला रिफ्लेक्टर नसल्यामुळे कार चालकाला आपल्यासमोर ट्रॅक्टर असल्याचा अंदाज आला नाही, त्यामुळेच हा अपघात घडल्याचे सांगितले जात आहे. अपघात इतका भयानक होता की ट्रॅक्टरला धडक बसताच कारचा पूर्णपणे चक्काचूर झाला.